म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं त्याच म्हणजे काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या चा बोलले ना, ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत कर होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते कोण सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या साहेब ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे लक्षात घ्या ते नाही ब्राह्मणांच्या ना शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्र बद्द अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कोणी वाचवलं आणि नसते तुझं महाराज नसत जिवंत लक्षात ठेवा अरे सांगितलं तुम्हाला नवीनच काय पळून कोण तुमचे महाराज गिरण पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही शाळेत पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स लेन काय म्हटलं तर हु इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना मग लोकांना ते कशाला घाने सांगू का काय का सांगाल सोईस्कर सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराज माहिती का बोलाय लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा कोणता एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाटवाटी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही घ्या या या असेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी काय बोललो तुम्ही कुठल्या रेफरन्स ने बोलले कुठल्या पुस्तक कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही <laughs> छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या काय ना छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब एक कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही आता प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात चिवतिया माधर चोद हॅलो माधर चोदा हा तुझ्या हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणाला बोलशील ना मेनचोद तुझी गाड मारून टाकील लक्षात ठेव पोलीस येऊन मारेल माझर सुद्धा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाचं परशु गाडीत घुसील माजर सुद्धा लक्षात ठेव परशुराम तुला तुम्ही बघ परशुरामाला की ना आमच्या श्रीरामानं चार वेळापर्यंत तुम्ही साधे माझर लोक आहेत तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट करता हरामखोर हो <laughs> <बारी तो> <laughs> तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची बुद्धी आहे म्हणून माझं तुम्ही लोक आहे साले वराम करून सांगितलं तू जे काय बोल औषधी हो तुम्ही काय करता <laughs> अरे मुर्खा इतिहास काय का, कोणता इतिहास काय आहे भाईंचो तू तुझ्या घरातून वाईल माझा सुद्धा तू जास्त करू नको ब्राह्मणाबद्दल हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल एक शब्द करतील ना बामणा जाहीर काय तुला सांगतो कोण बामण आणि कुठली काय असली उडवत संभाजी राजाने अरे हत्तीच्या पायी देऊन मारल हन्नाजी दत्तूला हत्तीच्या पायी देतो हरामखोरा तुम्ही पायी देऊन मारल संभाजीराजा नामच्या तुझ्या अन्नाजी दत्तला तुझी लायकी कळते भेटू काय भेटू तू सांगतो चालू ओके चालू सांगतो तू हरम खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्यापेक्षा जास्त मला शिवाय पेशवाचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला चिवत्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्याकडून काय दिला इतिहास ते वाच पहिले बाबा बाबा बाबासाहेब बद्दलही प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडार करणं संभाजी महाराजांची बदनामी केली होती त्यांची मंजुळात स्वराज स्वराजांची कमला पिक्चर काढून तू सांग तेव्हा तेव्हा ते, केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे केले होते त्याला तुझं तू करायचं होतं ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का बघे लय शाना आहे तिथं नागपूर मध्ये तुझ्या मायाची हरामखोर तुझ्या शिव्या नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आई शिव्याचे ब्राह्मणाचे पाय तुम्ही मोठे झाले तुम्ही पाय सांगता